Audio Jungle.
नमस्कार, मी सुनील बनसोडे, बुलंद आवाज न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असताना राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस सह मित्र पक्षांच्या आघाडीचे उमेदवार म्हणून माजी राज्यमंत्री आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आपल्या हजारो समर्थकासह जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्याकडे आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी डॉक्टर पद्मसिंह पाटील, सिद्धरामप्पा आलुरे गुरुजी, माजी पालकमंत्री मधुकरराव चव्हाण, काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक बसवराज पाटील, दिलीप सोपल, दिलीपराव देशमुख, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रशांत बाबा चेडे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उस्मानाबाद येथील लेडीज क्लबच्या मैदानात काँग्रेस व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आघाडीच्या नेत्यांनी मार्गदर्शन करून या निवडणुकीत आघाडीचा उमेदवार विजयी करण्याबाबतचा संकल्प दिला. भर दुपारी रखरखत्या उन्हात काँग्रेस राष्ट्रवादीसह मित्रपक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात एकत्र आले होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यास जाण्यासाठी चारचाकी रथ सजवण्यात आला होता. त्यात आघाडीचे उमेदवार आमदार राणा जगजितसिंह पाटील हे जनतेला अभिवादन करीत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गक्रमण करीत होते. त्यावेळी दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, काँग्रेस व राष्ट्रवादी पक्षाचा विजय असो अशा घोषणा देत कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटजवळ आले असता सुरक्षेच्या कारणावरून आलेल्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी आत जाण्यास मज्जाव केला. या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी अनेकांचे लॉकेट व पॉकेट लंपास केले असल्याची माहिती मिळाली आहे. याबाबत काहींनी पोलिसात तक्रारी दाखल केलेल्या आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करून आल्यानंतर पत्रकारांशी बोलताना सत्ताधाऱ्यावर आमदार राणा पाटील यांनी सडकून टीका करत आघाडीच्या मागील काळात अनेक प्रकल्प रखडल्याचे त्यांनी सांगितले.
शेतकरी आपल्या भागातले जे बेरोजगार युवक आहेत ते जेव्हा अडचणीत होते तेव्हा त्यांच्या पाठीशी कोण उभं होतं हे देखील जनतेला माहिती आहे. आणि याच पाच वर्षात केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता असताना शिवसेनेचे आत्ताचे उमेदवार असतील, पालकमंत्री असतील, इतर त्यांचे नेते असतील, पाच वर्षामध्ये एक तरी त्यांनी भरीव काम केलं का? पालकमंत्रीपद त्यांचं, राज्य सरकार त्यांचं, केंद्र सरकार त्यांचं. पाच वर्षात मी सांगतो एकही मोठा प्रकल्प ज्याच्याने उस्मानाबाद जिल्ह्यातल्या जनतेला न्याय मिळेल, औसातल्या जनतेला न्याय मिळेल, बार्शीच्या जनतेला न्याय मिळेल असा एकही प्रकल्प झाला नाही. उलटं झालंय. औशामध्ये टेंबीचा एक मोठा प्रकल्प आघाडी सरकारने मंजूर केला होता, सोलरचा प्रचंड मोठा प्रकल्प, तिथे काहीही झालं नाही पाच वर्षात. कौडगावला आपल्या एम I D सीमध्ये तिथे गॅसची रिलायन्सची लाईन आहे, तिथे हाय टेन्शनची लाईन चालली आहे. उजनीवरनं येणारं जे पाणी आहे त्यातलं दहा लाख लिटर तिथे देऊ केलेलं आहे. परंतु या पाच वर्षात शिवसेनेच्या उद्योगमंत्र्यांनी मी अनेक वेळेस विनंती करून विधानसभेत विषय मांडून देखील साधं बैठक घेण्यासाठी, उस्मानाबाद जिल्ह्यात उद्योग आणण्यासाठी बैठक घेण्यासाठी सुद्धा वेळ दिला नाही. एवढी तर यांची उस्मानाबाद जिल्ह्याच्या बाबतीत, बार्शीच्या बाबतीत, आपल्या या परिसराच्या बाबतीत एवढी तर या लोकांची आस्था आहे. उद्याच्या काळामध्ये समोरासमोर चर्चा होणारच आहे. मुद्दे जेव्हा निघतील तेव्हा मी बोलेन, परंतु वैयक्तिक विषय जे आहेत, वैयक्तिक विषय घेण्यामध्ये मला काही रस नाही आहे. कोणी जर फार घेतलेच तर मग तेव्हाच तेव्हा बघू.